जय महाराष्ट्र मंडळी. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसतोय ना बसतोय तोच आता वारे वाहू लागले ते म्हणजे विधानसभा निवडणुकांचे. अजून विधानसभा निवडणुकाच्या तारखाही जाहीर झालेल्या नाही, परंतु सर्व पक्षांनी जोरदार तयारी करून ठेवलेली दिसते. एकमेकांच्या जागेवरून चर्चाही करताना महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्ष दिसत आहेत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडीं ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण लेखाजोखा मांडणार आहोत तो म्हणजे श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघाचा. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ म्हटलं की एकच नाव समोर येतं ते म्हणजे बबनराव पाचपुते यांचं. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा मतदारसंघ सध्या चांगला चर्चेत आहे. या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते हे असून देखील भाजपमधूनच अनेक जण इच्छुक असल्यामुळे आता बबनराव पाचपुते यांनाच पुन्हा उमेदवारी मिळणार का, या ठिकाणी खांदेपालट होणार याकडे श्रीगोंदाकरांचे लक्ष लागून राहिलेले आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे सव्वीस. श्रीगोंदा मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुका आणि अहमदनगर तालुक्यातील चिंचोडी आणि वाळकी ह्या महसूल मंडळाचा समावेश होतो. श्रीगोंदा हा विधानसभा मतदारसंघ अहमदनगर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे बबनराव भिकाजी पाचपुते हे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. श्रीगोंदा मतदारसंघ हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे बासष्ट पासून काँग्रेस आणि पुढे राष्ट्रवादीचे सात वेळा आमदार येथून निवडून आलेले आहेत. विशेष म्हणजे आजपर्यंत भाजपचा फक्त एकदाच इथे उमेदवार निवडून आला आहे. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेले आमदार बबनराव पाचपुते यांना सुद्धा भाजपला विजय मिळवून देता आला नव्हता. राष्ट्रवादीचे उमेदवार राहुल जगताप यांनी पाचपुते यांना तेरा हजार सहाशे सदोतीस मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदा पर्यंत श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ हा श्रीगोंद्याचे माजी आमदार बबनराव पाचपुते यांचा बालेकिल्ला होता. सध्याची टर्म सोडली तर त्याआधी सलग सहा टर्म बबनराव पाचपुते हे आमदार राहिलेले होते. विशेष म्हणजे सहा वेळा पाचपुते यांनी वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढवली. दोन हजार नऊ साली बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक येथे श्रीगोंद्याचे आमदार झाले. त्यानंतर आघाडीची सत्ता आल्यावर पाचपुते यांना मंत्रिपद देखील मिळाले. मात्र दोन हजार चौदा साली भाजपची लाट असल्याने बबनराव पाचपुते यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बबनराव पाचपुते यांनी ऐनवेळी राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केल्याने श्रीगोंदा मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाची उमेदवारीची माळ तरुण उमेदवार राहुल जगताप यांच्या गळ्यात पडली. मात्र बबनराव पाचपुते यांच्या भाजप प्रवेशामुळे श्रीगोंद्यातील अनेक राजकीय नेत्यांमध्ये आणि भाजप समर्थकांमध्ये कमालीची नाराजी पसरली. याच नाराजीतून श्रीगोंद्यातील पाचपुते सोडून इतर सर्व नेत्यांनी एकत्र येऊन राष्ट्रवादीकडून प्रथमच निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतलेल्या राहुल जगताप यांना मदत केली. त्यामुळे पाचपुते यांचा पराभव होऊन राहुल जगताप यांचा विजय झाला. अशा रीतीने श्रीगोंदा तालुक्यात पुन्हा राष्ट्रवादीचा झेंडा फडकला.
परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबनराव पाचपुते यांचा अगदी निसटत्या मतांनी विजय झाला. त्यामुळे बबनराव पाचपुते यांच्या निमित्ताने दोन हजार एकोणीस मध्ये श्रीगोंदा येथे कमळ उमलले. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी श्रीगोंदा येथील परिस्थिती बदललेली दिसते, कारण बबनराव पाचपुते हे आजारपणामुळे थकलेले आहेत. त्यामुळे त्यांचा या मतदारसंघातील संपर्क कमी झालेला आहे. त्यामुळे आता श्रीगोंदा येथे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कमळ पुन्हा एकदा फुलणार की कोमेजणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बबनराव पाचपुते यांच्या आजारपणामुळे त्यांचा श्रीगोंदा येथील जनसंपर्क कमी झालेला आहे, परंतु त्यांच्या पत्नी प्रतिभाताई आणि चिरंजीव विक्रम पाचपुते यांचा वावर मतदारसंघात चांगला आहे, कारण आमदारकी घरातच हवी असा त्यांचा हट्ट दिसतोय. तर भाजप पक्षामधूनच दुसऱ्या बाजूला शिवाजीराव कर्डिले पासून तर मोठमोठे प्रस्थापित नेते श्रीगोंद्यामध्ये आमदार व्हायचं स्वप्न पाहू लागलेले आहेत. तसेच श्रीगोंदामध्ये बॅनरही झळकू लागलेले आहेत की यंदा असणारा आमदार हा महिला आमदार असावा. त्यामुळे श्रीगोंदा येथे माजी आमदार राहुल जगताप, अनुराधा राजेंद्र नागवडे, शिवसेना उपनेते साजन पाचपुते, अण्णासाहेब शेलार, ghanshyam shrlar असे हे नेते श्रीगोंदा येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर शिवाजीराव कर्डिले हे श्रीगोंदा येथे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुजय विखे यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांना आता विधानसभा निवडणुकीसाठी राहुरी या विधानसभा मतदारसंघातून लढायचे, तशी त्यांनी तयारीही केलेली आहे. तसं पाहिलं गेलं तर शिवाजीराव कर्डिले यांचं श्रीगोंदा येथे चांगले तगडे कनेक्शन आहे. ते म्हणजे कर्डिले यांचा श्रीगोंदा तालुक्यामध्ये नातेवाईक आणि मित्रपरिवाराचा मोठा गोतावळा आहे. याशिवाय मांडवगण गटात अरुण काका जगताप यांचा मोठा संपर्क आहे आणि तसेच त्यांनी तेथे कामही केलेले आहे. त्यामुळे अरुण काका जगताप हे शिवाजी कर्डिले यांना मदत करून श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आणू शकतात. महिला आमदार यांच्याबद्दल बोलायचं झालं तर अनुराधा नागवडे सध्या यांचं नाव श्रीगोंदा विधानसभा निवडणुकीसाठी चर्चेत आहे. अनुराधा नागवडे यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात त्यांनी प्रवेश केला. परंतु लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात त्यांनी प्रवेश करण्यापूर्वीच अजितदादांशी मला श्रीगोंदा येथे विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि त्यासाठी तिकीट हवं आहे असा शब्द घेतलेला आहे, अशा चर्चा रंगलेल्या आहेत. तसेच उद्धव ठाकरे गटाकडून साजन पाचपुते हेही श्रीगोंदा येथून लढण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तसेच इथे दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये फक्त साडेचार हजार मतांनी पराभूत झालेले ghanshyam shrlar हेही इच्छुक आहेत. ghanshyam shrlar सध्या काँग्रेस पक्षामध्ये आहेत. म्हणजे श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाचा तगडा उमेदवार विधानसभेसाठी इच्छुक आहे. तसेच महायुतीकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णा शेलार यांनी निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. अण्णा शेलार यांनी जो पक्ष तिकीट देईल त्या पक्षाकडून लढायचे, नाही कोणी तिकीट दिलं तर अपक्ष लढायचे असे ठरवून घेतलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये बैठक घेण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच महायुतीकडून भाजप पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्या सुवर्णा पाचपुते यांनी या निवडणुकीमध्ये उतरायचं आहे, त्यांनी त्या दिशेने तशी तयारी केलेली आहे. त्यामुळे सध्या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचा तिढा हा वाढतच चाललेला आहे. तसेच विद्यमान आमदार बबनराव पाचपुते हेही जागा सोडायला तयार नाहीत.
ते जरी आजारी असले तरी त्यांच्या जागेवरती त्यांच्या पत्नी किंवा मुलगा उभे राहावे असं त्यांना वाटत आहे. त्यामुळे बबनराव पाचपुते यांच्या घरामधील भाजपमधून एका व्यक्तीला तिकीट भेटावे यासाठी धडपड चालू आहे. त्यामुळे श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महिला उमेदवारांचीही नावे जास्त प्रमाणात पुढे येताना दिसत आहेत. कारण सुवर्णा पाचपुते, अनुराधा नागवडे यांनी आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राहुल जगताप यांच्या पत्नी डॉक्टर प्रणवती जगताप यांनाही पुढे करू शकतात. त्यामुळे यावेळेस श्रीगोंदा येथे पहिल्यांदा महिला उमेदवारांची चुरशीची लढत पाहायला मिळू शकते. तसेच श्रीगोंदा येथे भाजपकडून आणखी एक नाव विधानसभा निवडणुकीसाठी लढवण्यासाठी चर्चेत आलेलं आहे, ते म्हणजे राज देशमुख. राज देशमुख हे तसं पाहिलं तर अजून नवीन नाव आहे, परंतु आधीच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेले एवढे सगळे उमेदवारांना डावलून राज देशमुख यांना भाजपकडून तिकीट भेटणं तसं अवघड आहे अशाही चर्चा आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांची तिकीट वाटप करताना मात्र डोकेदुखी होणार आहे. त्यामध्ये तिकीट वाटप करताना कुणी नाराज झाले तर ते बंडखोरी करून पक्ष बदलू शकतात. त्यामुळे त्याचा फटका हा तिकीट भेटणाऱ्या उमेदवारांना बसू शकतो. त्यामुळे एकंदरीत श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची येथील राजकारण पाहिले तर फार गुंतागुंतीचे वाटत आहे. त्यामुळे आता इथून प्रत्येक पक्ष या गुंतागुंतीच्या राजकारणाला मार्ग कसा काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.